ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
वाढीव घरपट्टी विरोधात जिजाऊ चॅरिटेबल संस्था आक्रमक, घरपट्टी वाढवू नये अन्यथा जनआंदोलन, मिरजेत महापालिकेला दिलं निवेदन. सांगली मिरज आणि कुपवाड महापालिकेच्या माध्यमातून महापालिकेच्या क्षेत्रातील घरपट्टीमध्ये मोठी वाढ करण्यात येत असल्याची माहिती मिळाल्यावर मिरजेतील जिजाऊ चॅरिटेबल संस्था आक्रमक झाली. यासाठी मिरजेतील महापालिका कार्यालयात घरपट्टीत कोणतीही वाढ करू नये यासाठी आज निवेदन देण्यात आलं. यापूर्वी घराच्या रहिवाशी वापर असलेल्या क्षेत्रालाच घरपट्टी आकारणी होत होती, पण आता येथून पुढे शौचालय, पॅसेज, स्वच्छतागृह यालाही कर आकारणी होत आहे. ही होणारी वाढ अन्यायकारक असून नागरिकांना यामुळे मोठ्या प्रमाणात आर्थिक भुर्दंड सोसावा लागणार आहे. या माध्यमातून महानगरपालिकेला जरी उत्पन्नात मोठी वाढ होणार असली तरी या व्यतिरिक्त उत्पन्नाचे अनेक साधने महापालिकेस उपलब्ध होऊ शकतात. तरी नागरिकांवर अशा प्रकारचा नाहक कराचा बोजा न देता भविष्यात नागरिकांचा रोष वाढू न देण्यासाठी आवश्यक प्रयत्न करावा आणि सदरची घरपट्टीमधील होत असलेली अतिरिक्त वाढ थांबवावी असे निवेदन जिजाऊ चॅरिटेबल संस्थेकडून मिरज महापालिकेत देण्यात आलं आहे. यावेळी अध्यक्ष धनंजय भिसे, मनोज कांबळे, जावेद शिकलगार, धनंजय हलकर हे उपस्थित होते. या निवेदनाचा विचार न झाल्यास महापालिकेस जन आंदोलनास सामोरं जावं लागेल असा इशाराही यावेळी देण्यात आला. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.